श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने ट्रस्टच्या 132व्या वर्षानिमित्त यावर्षी गणेश उत्सवात हिमाचल प्रदेशमधील श्री जटोली शिवमंदिर साकारण्यात येणार आहे. यंदाच्या सजावटीचे वासापूजन बुधवार पेठेतील जय गणेश प्रांगण या सजावट स्थळी ट्रस्टचे विश्वस्त, पदाधिकारी व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते झाले. जय गणेश आणि मंत्रपठणाच्या जयघोषात ट्रस्टचे विश्वस्त व कार्यकर्त्यांनी यंदाच्या सजावटीच्या तयारीचा श्रीगणेशा केला. गणेश उत्सवात साकारण्यात येणाऱ्या जटोली शिवमंदिराच्या प्रतिकृतीचा आकार 125 फूट लांब, 50 फूट रुंद आणि 100 फूट उंच असणार आहे. मंदिराची प्रतिकृती फायबरमध्ये उभारण्यात येणार असून त्यावर रंगकाम करण्यात येईल. मुख्य सभामंडपातील खांबांची रचना सुटसुटीत असून भाविकांना लांबून सहजतेने श्रींचे दर्शन घेता येईल. कला दिग्दर्शक अमन विधाते यांनी मंदिराचे काम, विद्युत रोषणाईचे काम वायकर बंधू, मंडप व्यवस्था काळे मांडववाले हे करीत आहेत.
जय गणेश. कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या उत्सवाचा आरंभ हा आज वासापूजनाने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सगळ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवात आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनाची आस असते आणि यंदाच्या वर्षी कोणती सजावट केली याचं देखील एक आकर्षण असतं. आणि या वर्षी आपण जटोली शिवमंदिर हे हिमाचल प्रदेश येथील या मंदिराची प्रतिकृती करतोय आणि त्या संदर्भातला आज मंडपाच्या कामाचा आरंभ आज वासापूजनाने या ठिकाणी सर्व विश्वस्त पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा उत्सव एका अर्थाने हा आरंभ झालेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि वारी नुकतीच आता येणार आहे, त्या पार्श्वभूमीवर हे काम आता सुरू झाले. वरुण राजाने देखील आता आशीर्वाद दिलेला आहे पूजा झाल्यानंतर. आणि या गणेशोत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.